आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या जीवनात समस्या अनेक असतात. एका समस्येचे निवारण होत नाही तर दुसरी समस्या निर्माण होतेच होते. ज्या दाम्पत्यास संतान प्राप्ती होत नसेल किंवा संतान प्राप्ती होताच बालक मृत होत असतील, तसेच लहान बालकांना कोणत्याही प्रकारचा रोग झाला असेल तर हे स्तोत्र किमान 3 महिने तरी रोज नित्यनियमित एकाच ठरलेल्या वेळी दृढ श्रद्धेने म्हणावे, ज्यामुळे माता पार्वतीची कृपा प्राप्त होते व समस्या दूर होते. तसेच या स्तोत्राच्या पठणामुळे दीर्घायुष्य प्राप्त होते, धनसंपत्ती व विद्या देखील प्राप्त होते. या स्तोत्रात पार्वती मातेस षष्ठी देवी असे म्हटलेले आहे. श्री षष्ठी देवी स्तोत्र मूळ संस्कृतमध्ये असून येथे ते मराठी ओवीबद्ध स्वरूपात दिले आहे, जेणेकरून पाठांतर करण्यास सोपे होईल. तरीही पाठ न झाल्यास हा व्हिडिओ सुरू ठेवावा व नियमितपणे 1, 3, 5, 7, 11 वेळा तरी 3 महिने म्हणावे. स्तोत्र याप्रमाणे आहे. श्री ब्रह्मवैवर्त पुराणी प्रकृती खंडात श्री षष्ठी देवीचे स्तोत्र अंतर्भूत. धनप्रद आयुवर्धक संतान सौख्य देत शिशुरोग मुक्ती याच्यामुळे श्री गणेशासी वंदुन नारदासी म्हणे प्रिय व्रत महान मुनिश्रेष्ठा ऐक हे स्तोत्र सर्व काम शुभप्रद पावन सर्व वेदात गूढ रूप जे देवीस महादेवीस सिद्धीस तैसे शांतीस शुभेला देवसेनेस सिद्धिरूप षष्ठी देवीस नमो नमः. जी असे वरदात्री पुत्रप्रदा सुखदा धनदा मोक्षप्रदा माया सिद्ध योगिनी वरदा षष्ठी देवीस त्या नमन असो. शक्ती षष्टांग रूपधारिणीस सिद्धेला मायेला सिद्ध योगिनीस नमन पुन्हा पुन्हा करीतो तयास षष्ठी देवीस नमो नमः. सार रूप शारदेस परारूपेसी सर्व कारिणीस बाळांच्या अधिष्ठात्री देवीस षष्ठी देवीस वंदन वारंवार. कल्याण देला कर्म फलदायिनीला जी दिसे प्रत्यक्ष भक्ताला स्कंदकांतेला परमपूजनीयेला सर्व कार्यात तिज वंदू. देवांच्या रक्षण करतीस शुद्ध सत्व स्वरूपिणीस सदाजी नृपवंद्या असे तीस नमन असो पुन्हा पुन्हा. हिंसा क्रोध यांनी रहितेला नमन वारंवार त्या षष्ठी देवीला. हे सुरेश्वरी धनदे यशदे आम्हाला षष्ठी देवी तुझ नमो नमः. भूमी देई प्रजादेई विद्या सुपूजिते देई कल्याण जय ही देई षष्ठी देवी तुझ नमो नमः. देवीस ऐसे स्तवून प्रियव्रतास झाला पुत्र लाभ महान त्या यशस्वी राजेंद्रासी शोभन प्रसादाने षष्ठी देवीच्या. इति श्री षष्ठी देवी स्तोत्र संपूर्णम.